ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त आजच्या भागामध्ये आता हळूहळू एक एक नष्ट टळत चाललेली आहेत. मुळातच आता पूर्णाजीला सत्य समजणार आहे की सायलीच आपली तन्वी आहे आणि आता मधुभाऊ खूप मोठा खुलासा करणार आहेत. आता इकडे 7 ऑगस्टच्या भागामध्ये कल्पना सांगत असते, पूर्णाई मी चुकले, मला प्रत्येक वेळेला सगळ्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता की तन्वी ही ना म्हणजे खोटारडी आहे, ती खूप सगळ्यांना त्रास देते आहे किंवा ती गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे. मी तिला पाठीशी घातलं, मी एका गुन्हेगाराला पाठीशी घातलं, मी हे घर सांभाळण्याच्या लायकीचे नाहीये, मी या सगळ्यामध्ये हे घर सांभाळू शकत नाहीये. तुम्ही मला जा हा चाव्यांचा जुडगा दिलात ना, तो जुडगा माझ्या हातामध्ये बिलकुल शोभत नाहीये किंवा मी ह्या घराची जबाबदारी स्वीकारू शकत नाहीये. यावरती मग पूर्णाजी म्हणते, कल्पना असं काय करतेस? यावरती कल्पना म्हणते, नाही, मला प्रत्येक वेळेला समजत होतं की गोष्टी चुकीच्या घडतायत, पण तरीसुद्धा मी तन्वीच्या बद्दल कोणाचंच काही ऐकून घेतलं नाही. मी प्रत्येक वेळेला तिला पाठीशी घालत आले. इतकंच नाही तर प्रत्येक वेळेला मी या सगळ्यामध्ये तिला आता म्हणजे प्रत्येक वेळेला प्रोटेक्ट केलं. मला खरंच चुकलंय, मला माफ करा. मला काय चांगलं काय वाईट, कोण चूक कोण बरोबर या गोष्टी कधी कळल्याच नाहीत आणि त्यासाठी खरंच खरंच मला इतका स्वतःचा राग येतोय ना, मी ज्याच्यावरती विश्वास ठेवला तिथे माझा विश्वासघात झाला. आता मी ह्या घराची जबाबदारी सांभाळण्याच्या लायक नाही. पूर्णाजी या चाव्या तुमच्याकडे ठेवा असं म्हणत कल्पना आता इकडे आपली जबाबदारी कल्पना आपली जबाबदारी सोडून देते. पण त्याच वेळेला इकडे आता सायली म्हणते, नाही आई, असं काहीतरी बोलू नका, उगाचच तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नका. असं म्हटल्यावर ती कल्पना कुणाचंच काही ऐकत नाही. पूर्णाजींच्या हातामध्ये चाव्या देते आणि मी या घराच्या सांभाळण्याच्या लायकीचे नाहीये असं म्हणत निघून जाते. पूर्णाजी कल्पना कल्पना ऐक ना, कल्पना ऐक ना असं म्हणत कल्पनाला थांबवत असते, पण कल्पना काही थांबत नाही. कल्पना निघून गेल्यावर ती पूर्णाजी सायलीकडे येते. सायली, एकटीच कल्पना चुकलेली नाहीये, तर आम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये खूप चुकलेलो आहोत. आम्ही सुद्धा खूप मोठी चूक केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची चूक ही झाली की तू आम्हाला सांगत होतीस प्रियाबद्दलचं सत्य, पण आम्ही हे सत्य ऐकलं नाही किंवा आम्ही हे सत्य अजिबात समजून घेतलं नाही. खरंच आमची खूप मोठी चूक झाली आणि या घराला सांभाळण्यासाठी तूच लायक आहेस. आजपासून या घराची सगळी जबाबदारी तुझ्यावरती असं म्हणत पूर्णाजीने सायलीच्या हातामध्ये चाव्या सोपवल्यावरती आता इकडे सायली म्हणते, नाही, आत्तापर्यंत हे घर आई सांभाळत आल्यात आणि हे घर मी कसं सांभाळणार? पूर्णाजी म्हणते, याच्या आधी सुद्धा तू सांभाळत होतीसच ना, तसंच हे घर सांभाळ आणि या घराच्या चाव्यांच्या तूच पात्र आहेस. तू या घराला खूप मोठ्या संकटातून वाचवलंस, तू या घराला या सगळ्यामध्ये आता सगळ्यांच्या समोर या घराला वाचवलंस. खरंच तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे आणि तू या पात्रतेची आहेस. असं म्हटल्यावर ते मला माफ कर सायली, तुला ओळखायला मी चुकले. माझं मन मला सांगत होतं की सायली सच्ची आहे, पण तरीसुद्धा कुठेतरी कुठेतरी माझ्याकडून नकळतपणे चुका घडल्या. असं म्हणत पूर्णाजी किल्ल्यांचा जुडगा सायलीच्या हातात देते. सायलीला त्या किल्ल्यांच्या जुडग्यापेक्षा पूर्णाजीचा विश्वास, प्रेम या सगळ्यामुळे भरून येतं आणि ती पूर्णाजीला मिठी मारते. इकडे अर्जुनच्या डोळ्यात सुद्धा आनंदाश्रू येतात. त्यानंतर मग आता सायली आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावर ती अर्जुन म्हणतो, बायको तुला तर आज पूर्णाजीने खूप मोठा आशीर्वादच दिलाय. यावर ती सायली सांगायला लागते, खरं सांगू का तर मला हे सगळं नको आहे. म्हणजे ना या सगळ्यामध्ये आता ही जबाबदारी आईंची होती की नाही, आईंच्या हातामध्येच या जुडगा किल्ल्यांचा शोभून दिसतो. मी काय करणार आहे याचं? यावरती आणि मुळातच या सगळ्यामध्ये आता हा जुडगा आईंच्या हातातून काढून तो माझ्या हातामध्ये दिलेला आहे, हे मला अजिबात आवडलेलं नाहीये. असं म्हटल्यावर ती मग मात्र लगेचच आता इकडे सांगायला लागते. अर्जुन सांगायला लागतो, हे बघ मम्माच्या हातातून जुडगा काढलेला नाहीये, तर या सगळ्यामध्ये आता मम्माने ते अधिकार सोडलेत आणि ते पूर्णाजीने तुला दिलेत. मला विश्वास आहे की या घराची जबाबदारी तू पूर्णपणे आपल्या ताब्यात घेशील आणि पूर्णपणे आता व्यवस्थितपणे पार पडशील. याच्या आधी सुद्धा तू या घराच्या बद्दल जितकं काही करायचीस ना, पण जबाबदारी आल्यावरती ज्या आपुलकी, प्रेम आणि माया याच्याने तू हे सगळं करशील ना, मला खात्री आहे काहीही झालं तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये आता ही जबाबदारी पार पडशील. यावरती सायली सांगते, खरं सांगू का तर मला तुमचा हा विश्वासच खूप महत्वाचा वाटतोय आणि किल्ल्यांच्या जुडग्यापेक्षा पूर्णाजीने माझा स्वीकार केला ही गोष्ट माझ्यासाठी जास्त महत्वाची आहे. अर्जुन म्हणतो, हो, आधी तर बाबा, त्यानंतर पूर्णाजी, या दोघांनीही तुझा स्वीकार केलेला आहे. एक ना एक दिवस आता इकडे मम्माला सुद्धा तुझी किंमत कळेल असं अर्जुन म्हणायला लागतो. सायलीला आता आरशामध्ये तोंड दाखवतो. तोपर्यंत इकडे महिपतचं काहीतरी वेगळंच चालू असतं. ज्या माणसाने कोर्टामध्ये साक्ष दिलेली असते की महिपतने त्याला आता पैसे भरायला दिले किंवा ते पैसे महिपतच्या माणसाने भरलेत किंवा ज्याच्यामुळे साक्षीला शिक्षा होण्यामध्ये कुठेतरी त्याचा वाटा असतो, त्याच आता माणसाला महिपतने बांधून ठेवून, बोल झाली ना चुकी तुझी, या चुकीला काय शिक्षा द्यायची, बोल या चुकीला काय शिक्षा द्यायची, असं म्हणत मात्र आता इकडे लगेचच तो विचारत असतो. पण त्याचाच एक मित्र जो महिपतच्या ह्याच्यामध्ये सामील असतो, तो मित्र सांगत असतो, महिपत शेठ अहो तो आपलाच माणूस आहे, आपल्याच माणसाला तुम्ही या सगळ्यामध्ये असं का बघताय, त्याच्या वतीने मी हवे तर तुमची माफी मागतो. असं म्हटल्यावर ती महिपत म्हणतो, काय तू माफी मागतोयस? यावरती तो म्हणतो, हो महिपत शेठ, अहो तो आपलाच माणूस आहे, आपल्याच माणसासाठी त्याने आपल्याला इतकी मदत केलेली आहे, प्रत्येक वेळेला आपली मदत करत आलेला आहे तो, आणि तरीसुद्धा आता तुम्ही त्याला अशा पद्धतीने मारताय, मला हे पटत नाहीये, मी माफी मागतो. एक गुंड माफी मागत असतो तर बाकी सगळे त्याला मारण्यामध्ये बिझी असतात, कारण महिपत शिकरे कधीही काहीही उलटवू शकतो ही गोष्ट सगळ्यांना माहिती असते आणि त्याच्याचमुळे महिपत शिकरेला आता सगळे घाबरत असतात. त्यावरती तो म्हणतो, मी तुमच्या पाया पडतो महिपत शेठ, त्याला सोडा, त्याला सोडा, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता त्याची काही चुकी नाहीये. असं म्हटल्यावरती महिपत म्हणतो, काय तू माफी मागतोस त्याच्या वतीने? यावरती तो म्हणतो, हो मी तुमच्या पाया पडतो हवे तर, मी तुमची माफी मागतो हवे तर, पण या सगळ्यामध्ये त्याला सोडा. यावरती महिपत म्हणतो, काय चल तू माफी मागतोस, बस गुडघ्यावरती, गुडघ्यावरती बसून आता तुला माफी मागायची आहे ना, माग माफी, असं म्हणत तो त्याला गुडघ्यावरती बसायला सांगतो आणि गुडघ्यावरती बसून आता माफी मागायला सांगतो. मग तो महिपतच्या समोर आता गुडघ्यावरती बसतो. ज्या वेळेला महिपतच्या समोर तो गुडघ्यावरती बसतो आणि त्याच वेळेला आता इकडे महिपत खूप मोठा डाव खेळतो. महिपत या सगळ्यामध्ये आता गोळी घालतो बंदुकीची. इकडे तोपर्यंत अर्जुन सायलीच्या पदराला ती गाठ बांधतो आणि सायलीच्या पदराला ती गाठ बांधल्यावरती मग आता त्याच्यामध्ये त्या किल्ल्यांचा जुडगा ठेवतो. किल्ल्यांचा जुडगा तिच्या पदराला बांधल्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, बायको ही जबाबदारी घेण्यामध्ये तू समर्थ आहे, तू बिलकुल चिंता करू नकोस, ही जबाबदारी तुझीच आहे आणि तू ही जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडशील, असं म्हणत तो आता किल्ल्यांचा जुडगा तिच्या कमरेला अडकवतो. या सगळ्यामध्ये आता सायली थोडीशी ऑकवर्ड होत असते. तिला कळतच नसतं की खरंच ही जबाबदारी घेण्याच्या आपण लायकीचे आहोत आणि आपण या सगळ्यामध्ये आता ही जबाबदारी व्यवस्थित घेऊ शकू. यावरती अर्जुन सांगायला लागतो, खरं सांगू का तर मम्माला तुझी किंमत लवकरात लवकर समजेल, तिला समजेल पूर्णाजी, आणि आता त्याचप्रमाणे पूर्णाजी बरोबरच तिला सुद्धा तुझी किंमत कळेल. यावरती सायली म्हणते, माझी किंमत कळावी अशी माझी अजिबात इच्छा नाहीये, त्यांना कोणत्याही प्रकारे त्रास व्हावा अशी माझी अजिबात इच्छा नाहीये. मला फक्त इतकंच वाटतं की माझ्या आई मला पूर्वीसारख्या माझ्या आई मला परत मिळाव्या, बस माझी फक्त एवढी एवढी आणि एवढी एकच इच्छा आहे की त्यांनी माझा पूर्वीसारखा मुलगी म्हणून स्वीकार करावा, बस. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, तुझ्या मनातली ही सुद्धा इच्छा आता पूर्ण होणार आहे, तू बिलकुल चिंता करू नको, असं आता तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे सायली सांगते, खरंच एक एक करत सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने सुरळीतपणे होत चाललेल्या आहेत ना, मला खरंच या सगळ्यामध्ये आता इकडे इतकं छान वाटतंय ना, आणि आता हे सगळं सगळं ठीक होणार आहे. प्रिया नावाचं नष्टर आपल्या इथून निघून गेलंय ना, सगळं ठीक होणार. तोपर्यंत महिपतने आता त्या गुंडाला गोळी घालून मारलेलं असतं आणि तो म्हणतो त्याला तर मी मारून टाकले, कारण हा ह्याच्या वतीने माफी मागत होता. अजून कोणाला माफी मागायची आहे बोला, अजून कोणाला माफी मागायची असेल तर या सगळ्यामध्ये सगळ्यांनी माफी मागा, मी लगेच एक एक करत सगळ्यांना संपवत जातोय असं म्हणत तो आता सगळ्यांना बोलतो. बाकीची माणसं म्हणायला लागतात, नाही नाही आम्हाला माफी वगैरे काही याच्या पद्धतीने मागायची नाहीये, आम्हाला याला शिक्षाच व्हायला पाहिजे असं आता ते म्हणायला लागतात. बरं, हे सगळं चालू असताना मग माता तो सांगायला लागतो ठीक आहे मारा त्याला, जोपर्यंत तो आता त्याची स्वतःहून शिक्षा सांगत नाहीये मारा त्याला मारा असं म्हणत मग आता लगेचच इकडे महिपतने सांगितल्याप्रमाणे सगळेच जण त्या गुंडांना मारायला लागतात आणि आता तो म्हणतो बोल, जोपर्यंत तू सांगत नाहीयेस की तुझी शिक्षा काय आहे तोपर्यंत तुला सोडणार नाही. का माझ्या विरोधात कोर्टात साक्ष दिलीस, का त्याच वेळेला पलटला नाहीस? महिपतचं एकच हे हेतू असतो की काहीही झालं तरी सुद्धा जर का आपण हे सत्य सगळ्यांच्या समोर आत्ता म्हणजे आपण जर का सगळ्यांच्या मध्ये आता दहशत ठेवली नाही तर खूप कठीण होईल भविष्यामध्ये, म्हणून महिपत हे सगळं करत असतो. इकडे आता सायली विचार करत असते की अर्जुन सरांना म्हणजे काहीही झालं तरी त्यांनी माझ्यासाठी किती काय काय केलेलं आहे, म्हणजे मला अगदी पहिल्यापासून तिला सगळ्या गोष्टी आठवायला लागतात. म्हणजे मधुभाऊ जेलमध्ये गेल्यापासून ते आता मधुभाऊंना या सगळ्यामध्ये इकडे हे करण्यापासून या सगळ्या सगळ्या गोष्टी आता आपण पाहत आलेलो आहे की अर्जुन सरांनी माझ्यासाठी केलेले आहेत, अर्जुन सरांनी माझ्यासाठी काही नाही केलं आणि या सगळ्यामध्ये त्यांना धमकी आलेली आहे. मधुभाऊंना जरी त्यांनी सोडवलं असलं तरी मधुभाऊंना सोडवण्याच्यामुळे त्यांच्या केसालाही धक्का लागू मी देणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा त्यांचा केस सुद्धा कुणी वाकडा करायला नाही पाहिजे, या गोष्टीची मला आता काळजी घेतली पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा अर्जुन सरांना कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही ही जबाबदारी माझी असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ती विचार करते त्यासाठी मला आता काय करावं लागेल, त्यासाठी मला या सगळ्यामध्ये आता इकडे विचारावं म्हणजे अर्जुन सरांना प्रोटेक्ट करावं लागेल. मग ती आता युक्ती करते, अर्जुन सरांच्या डोक्यावरून हात फिरवते आणि काहीही झालं तरी सुद्धा मी अर्जुन सरांच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही असा विचार करत ती छानपैकी डोक्यावरून हात फिरवते आणि तिला ज्या पद्धतीने सुचेल त्या पद्धतीने ती आता अर्जुनचं प्रोटेक्शन करायला लागते.
ज्या वेळेला ती आता अर्जुनला प्रोटेक्ट करायला लागते, ती डायरेक्ट दाराची कडी लावून खाली येते. ती विचार करते की काही झालं तरी मी अर्जुन सरांना घराच्या बाहेर जाऊच देणार नाहीये असं म्हणत ती आता घराच्या बाहेर येते, दाराला कडी घालते आणि त्यानंतर किचनमध्ये येते. काहीही झालं तरी सुद्धा अर्जुन सर या सगळ्यामध्ये आता वाचले पाहिजेत हा तिचा हेतू असतो आणि त्यासाठी ती हे सगळं करते. ती किचनमध्ये येते, खरी किचनमध्ये येते, पण किचनमध्ये आल्यावरती सुद्धा आता तिच्या डोक्यात फक्त एकच विचार चालू असतो, ते म्हणजे अर्जुन सर इथून बाहेर नाही पडलेत. तिला विमल बरचसं काही विचारत असते. विमल तिला ताई हे करायचं का, सायली ताई ते करायचं का असं म्हणत विमल तिला बऱ्याचशा गोष्टी सांगत असते. पण सायलीचं विमलकडे बिलकुल लक्ष नसतं. सायली आता या सगळ्यामध्ये आता विमलकडे बघतच नसते. तिचं लक्ष सारखं सारखं वरती जात असतं. तिला या सगळ्यामध्ये सारखं सारखं असंच वाटत असतं की नाही काहीतरी अर्जुन सर मला फसवून जातील. आणि तेवढ्यात अर्जुनला जाग येते. अर्जुन विचार करतो, अरे बापरे, बायकोने आज मला उठवलंच नाही वाटते, असं काय चाललंय? त्याला काहीच कळत नसतं. इकडे तोपर्यंत महिपतने आता ज्याप्रमाणे गुंडांना शिक्षा देण्याचा प्लॅनिंग केलेलं असतं त्याचप्रमाणे त्याने दुसरं प्लॅनिंग सुद्धा केलेलं असतं आणि ते म्हणजे आता इकडे दुसरं आपल्यासाठी वकील बघायचा. म्हणून त्याने सगळ्या वकिलांना, जितके नामांकित वकील त्याला वाटत असतात किंवा त्याच्या माहितीतले नामांकित वकील असतात त्या सगळ्या वकिलांना त्यांनी बोलवलेलं असतं. आणि त्या वकिलांना बोलवून आता तो सांगत असतो, हे बघा, काही झालं तरी सुद्धा आपल्याला ही केस लढायची आहे आणि हे पैसे इतके पैसे आहेत ना किंवा पहिल्याच ह्याला तुम्हाला इतके पैसे मिळतील की तुमची जी वकिली आहे ना याच्या पूर्ण शिक्षणासाठी इतका खर्च आला नसेल तितके पैसे. हां, पण ही फक्त सुरुवात आहे. ही सुरुवात झाल्यानंतर मग आता तुम्हाला प्रत्येक हिअरिंगला पैसे मिळतील. प्रत्येक हिअरिंगला ज्या वेळेला पैसे मिळतील त्यावेळेला पैशाची किंमत दुप्पट होत जाईल. तुम्हाला इथे सगळ्यांना मी या कारणासाठी बोलवलंय, ते तिसऱ्या हिअरिंगला तिप्पट किंमत होत जाईल. प्रत्येक वेळेला किंमत वाढत जाणार आहे. तर तुम्ही आता ठरवा की ही सुवर्ण संधी कोणी घ्यायची आहे. तुमच्यापैकी जो कोणी ही सुवर्ण संधी घेईल तो त्याच्या 7 पिढ्या बसून इकडे खातील. आणि हे सगळं करण्यासाठी आता तुम्हाला साक्षीची केस लढायची आहे. आता सगळ्यात मोठी अट साक्षीची केस लढणं. जी दामिनी देशमुख एकही केस आतापर्यंत हारली न हारण्यासाठी प्रसिद्ध आहे, ती दामिनी देशमुख जर का केस हारू शकते तर या सगळ्यामध्ये आपली काय कथा हे बाकी सगळ्यांना माहिती असल्यामुळे मग मात्र आता इकडे सगळे जण गडबडतात आणि विचार करायला लागतात की नाही नाही, जर का आपण या सगळ्यामध्ये ही केस घेतली तर आपलं काही खरं नाहीये. म्हणजे मुळातच ही केस घेतल्यावरती या सगळ्यामध्ये आता जर का आपण हारलो तर महिपत शिकरे आपल्याला मारायला पण कमी करणार नाहीये. महिपत म्हणतो, विचार करा, सगळ्यांनी मिळून ठरवा ही केस कोणी घ्यायची. यावरती मग आता लगेचच ते म्हणायला लागतात, पण सर ही केस जिंकणं हे अशक्य आहे. म्हणजे कसं आहे ना, दामिनी देशमुख यांना जे जमलं नाही. यावरती महिपत म्हणतो, मला माहित नाही असं वाटतंय का तुम्हाला कठीण आहे? मग एवढे पैसे कशासाठी आहेत? विचार करा, पण हा केस हारली नाही पाहिजे. आता महिपतने या सगळ्यामध्ये इतकं काही विचित्र पद्धतीने सगळ्या गोष्टी करून ठेवलेल्या असतात की या सगळ्यामध्ये आता त्याला कळतच नसतं की बाकीच्यांना की आता आपण करायचंय तरी काय. अर्जुन सकाळी उठतो, बघायला लागतो, अर्जुन बघायला लागतो आणि तो विचार करायला लागतो की दाराला कडी काय, आणि तो जोराजोरात सगळ्यांना आवाज देतो, बायको दार उघड, बायको दार उघड, विमल कुठे आहेस, दार उघडा, कुणीतरी दार उघडा, कुणीतरी दार उघडा, असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये आता दार उघडण्यासाठी सांगत असतो. आणि त्याच वेळेला मग आता इकडे अर्जुन ज्या वेळेला दार उघडायला सांगतो कुणीही येत नाही, सायली येते. तोपर्यंत इकडे आता महिपत म्हणतो, लवकरात लवकर डिसाईड करा कोण ही केस घेणार आहे, काय चाललंय तुमचं, किती वेळा तुम्हाला एकच गोष्ट सांगावी लागणार आहे, लवकरात लवकर सांगा, लवकरात लवकर बोला, असं म्हणत त्याने सगळ्यांवरती खूप मोठं प्रेशर आणलेलं असतं. आणि काहीही झालं तरी सुद्धा ही केस तुम्हाला घ्यायलाच पाहिजे असं म्हणत त्याने आता खूप मोठा या सगळ्यामध्ये इकडे धमाका केलेला असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे ते सांगतात की महिपत शेठ, त्यांना सगळ्यांना घामच फुटतो, कारण आता महिपत कोणत्याही बाबतीत काहीही करू शकत असतो आणि म्हणूनच त्यांना घाम फुटतो. आणि घाम फुटल्यावरती ते आता महिपतला सांगायला लागतात, आम्हाला काय वाटतं माहितीये का, आम्ही एक काम करतो, आम्ही ना या सगळ्यामध्ये लवकरात लवकर डिस्कस करतो आणि आम्ही डिस्कस करून मग आता तुम्हाला सांगतो की नक्की काय करायचं आहे ते. म्हणजे आम्हाला या सगळ्यामध्ये अजून निर्णय घेता आलेला नाहीये. महिपत म्हणतो, बघा निर्णय घ्या. इकडे सायली येते आणि सायली सांगते, तुम्ही या रूमच्या बाहेर कुठेही जाणार नाहीयेत. यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, काय बोलतेस तू बायको, यावरती मला ब्रेकफास्ट करायला तर खाली यायला पाहिजे ना, असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो, ब्रेकफास्ट करायला तुला खाली यायचं, तुम्हाला खाली यायची गरज नाही, मी ब्रेकफास्ट इकडे आणते. त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, असं कसं, काहीही नको सांगूस तू, अगं पूर्णाजीला आवडत नाहीये, पूर्णाजीला कधीच आवडत नाही की या सगळ्यामध्ये आता इकडे ब्रेकफास्ट आपापल्या रूममध्ये करणं, त्यामुळे आपल्याला ब्रेकफास्ट एकाच रूममध्ये करायला पाहिजे, हॉलमध्येच करायला पाहिजे, असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग सायली म्हणते, ठीक आहे खाली ब्रेकफास्ट करायला या, पण त्याच्या खाली उतरायचं नाही. इकडे तोपर्यंत हे लोक सांगत असतात, तुम्ही चिंता करू नका महिपत शेठ, आम्ही या सगळ्यामध्ये आता डिस्कस करतो आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला कळवतो, आम्ही डिस्कस करून मग आता तुम्हाला सांगतो की नक्की काय करायचं आहे ते. असं म्हटल्यावर ते मग मात्र लगेचच इकडे आता ते लोक काढता पाय घातात, पण महिपत म्हणतो, जर का मला फसवलं किंवा या सगळ्यामध्ये मला आता करण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत महिपतने त्यांना आता चांगलीच धमकी दिलेली असते आणि ती माणसं तिकडून निघून जातात. महिपत विचार करतो, साले सगळे हे आहेत, त्यांना काहीही नाही, भित्रे आहेत भित्रे. अर्जुन सुभेदारच्या समोर उभं राहायला एवढं घाबरायचं कारण ते काय, असं म्हणत असताना मग आता इकडे हे सगळं चालू असतं आणि त्याच वेळेला आता मात्र अर्जुनला सायली सांगत असते, तुम्ही हा पेपर घ्या, तोपर्यंत मी तुम्हाला ब्रेकफास्ट करण्यासाठी बोलवते, मी ब्रेकफास्ट करायला बोलवते आणि त्यानंतर त्यानंतर मग आता तुम्ही खाली या, असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे. अर्जुन पेपर घेतो आणि बायकोचं ऐकावं लागेल हे आता तो वाचतो. हे वाचल्यावरती तो म्हणतो, अजून वेगळं काय करतोय मी, तेच तर करत बसलेलो आहे, असं तो म्हणायला लागतो. तोपर्यंत अर्जुन आता बायकोची नजर चुकवून जायला निघतो. सायली त्याला पल्लूला बांधून ठेवते, अयुक्ती करून तो तिला फसवतो आणि जाऊन निघतो. पूर्णाजीला सायली सांगते, काय चाललंय पूर्णाजी, बघा तरी. पूर्णाजी म्हणते, अगं तू बांधून थोडी तर राहणार आहे. सायली म्हणते, तुम्ही आता मगाशी माझी बाजू घेतलीत, आता त्यांची. यावरती आता इकडे ती सांगायला लागते, मगाशी तुझी, आता नातवाची.